नमस्कार मित्रांनो, आपल्या Jamner शहरात श्री योगा क्लासेसमध्ये एक महिन्यात 3 किलो वजन कमी करण्याची संधी फक्त महिलांसाठी व 5 ते 12 वर्ष मुलांसाठी, तसेच गर्भवती महिलांसाठी गर्भसंस्कार योगावर सखोल मार्गदर्शन. पत्ता आहे जळगाव रोड, गणपतीनगर, Jamner. फोन नंबर आहे 9145009601, 9405450001. मग आजच संपर्क करा आणि योगा करून स्वस्थ व निरोगी राहा. विशेषतः म्हणजे या योगा क्लासेसमध्ये गर्भवती महिलांसाठी गर्भसंस्कार या विषयावर सखोल मार्गदर्शन, तसेच महिलांसाठी एक महिन्यात 3 किलो वजन कमी करण्याची सुवर्णसंधी आहे. तरी मग आजच संपर्क साधावा.